एकीकडे पक्ष अन्याय करतो हे पेरलं, दुसरीकडे पक्ष सर्वस्व हे परसेप्शन सेट केलं. मला संपवण्याचा कट फडणवीस गटाचा, दुसरीकडे त्यांच्याशीच गुप्त बैठका, विषय सॉर्ट आउट होईना. पंकजा मुंडे स्वतंत्र नेतृत्व, पक्षविरहित वेगळी ताकद, तरी पंकजा मुंडे इतकं नमतं का घेतात? पंकजा मुंडे निवडणूक तोंडावर, नेमकी तुमची भूमिका काय? भाजप सोबत की विरोधात? विषय क्लिअर करा. नेमकं घडलंय काय? गेल्या दोन दिवसांपूर्वीच देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांची भेट झाली अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. पंकजा मुंडे या भविष्यात राज्यसभेवर दिसतील अशीही चर्चा सुरू झाली होती, जेणेकरून प्रीतम मुंडे या लोकसभा लढवतील, धनंजय मुंडे या आमदारकी लढवतील आणि पंकजा मुंडे राज्यसभेवर राहतील. अर्थ एकच की सगळ्यांना ज्याच्या त्याच्या जागी ठेवलं जाईल. अशामध्येच परळी ही आता पंकजा मुंडेंसाठी कायमस्वरूपीसाठी निसटली का? धनंजय मुंडेच म्हणजे डीएमच परळीचा बॉस राहणार का? अशा चर्चा सुद्धा पुढे आल्या होत्या. आणि पंकजा मुंडेंनी ते स्वीकारलं कसं, असाही प्रश्न निर्माण झाला होता. बरं, ओबीसी समाजाच्या नेत्या म्हणून पंकजा मुंडे यांना निवडणुका लागल्यानंतर मोठं काम असतं. पंकजा मुंडेंच्या सभेच्या जीवावरतीच अनेक ओबीसी नेते निवडून येत असतात. दोन हजार एकोणवीसला सुद्धा ते दिसून आलं होतं. मग असं सगळं असताना सुद्धा पंकजा मुंडे यांना नेमकं पक्षातून डावललं गेलंय की पंकजा मुंडेच तसं सेट करतायत की मला डावललं गेलंय? मूळ म्हणजे धनंजय मुंडे यांच्या विरोधात पंकजा मुंडे यांचा पराभव झालाय हे पंकजा मुंडेंनी मान्य करूनच चालायला हवं होतं. मग यामध्ये भाजपाचं किंवा देवेंद्र फडणवीस गटाचा काय रोल? जर पंकजा मुंडेंचा मतदारसंघ इतका स्ट्रॉंग आहे किंवा त्यांचं मतदारसंघामध्ये जर वलय स्ट्रॉंग आहे तर त्या निवडून यायलाच हव्या होत्या, अशी सुद्धा एक बाजू समोर आलेली होती. बरं, ते जाऊ द्या. दुसरीकडे भाजपचा कधी गोडवा गायचा, दुसरीकडून म्हणायचं की मला राजकारणातून संपवण्याचा डाव जो आहे तोच विरोधकांचा आहे, माझ्यासोबत दगाफटका झालाय, म्हणजे एकीकडून सहानुभूतीचा कार्ड सुद्धा खेळताय. यामध्ये घडलंय असं की तुमच्याशिवाय मला कोणी नाही, मला तुम्ही वाघीण म्हणालात, मी वाघिणीसारखीच जगेन, राजकारणात माझ्यासोबत दगाफटका झाला, माझा वनवास झाला, तुमचं प्रेम पाहण्यासाठी हे सर्व झालं, असं स्टेटमेंट पंकजा मुंडेंनी काल केलंय. मला आज इथे कुंकू लावलंय, मला कडक लक्ष्मीचं रूप दिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आम्हाला गावात जायला सांगितलं. मोदी यांना त्यांच्या जीवनात संघर्ष करावा लागला, त्यांना चहा विकावा लागला, शाळेत त्यांना फी भरायला पैसे नव्हते, शाळेत जाताना त्यांना अनंत अडचणी आल्या, असं पंकजा मुंडेंनी म्हटलं. आपल्यासाठी दोन हजार चौदाची निवडणूक दुर्दैवानं चांगली ठरली नाही. मुंडे साहेब निवडून आल्यानंतर केवळ काही दिवसात ते आपल्यातून गेले. मी दोन हजार नऊ मध्ये राजकारणात आले आणि संघर्षाला सुरुवात झाली. मुंडे साहेब निवडून आल्यानंतर मला रजा द्या असं म्हणाले. बाबा यमराजा पुढे अपयशी ठरले. पुढे मुंडे साहेबांनी जातीपातीचं राजकारण करायचं नाही असं मला सांगितलं होतं. आपली जात केवळ वंचित आहे, त्यासाठी काम करायचंय, असं काहीसे स्टेटमेंट पंकजा मुंडेंनी केलेले आहेत. आत्ताच्या घडीला माझ्यावरती तुम्ही खूप सारं प्रेम करताय, परंतु रामाला जसा वनवास भोगावा लागला तसा मलाही. मी आज माहेरवासीन आहे म्हणून इथे मुक्कामी आले. ताईंचं काय, म्हणून मला सर्व लोक विचारतात. मुंडे साहेब गेल्यानंतर मला लोक ताईसाहेब म्हणतात. माझ्यात लोक मुंडे साहेबांना बघतात, म्हणून राज्यभर मला ताईसाहेब म्हणतात, असं पंकजा मुंडेंनी म्हटलंय. एकंदरीत काय, धड भाजपाच्या विरोधातही बोलत नाही. आता राजकारणात माझ्यासोबत दगाफटका झाला तर भाजप सोडून पंकजा मुंडे इतर कुठल्या पक्षातही नव्हते. मग दगाफटका कुणी विरोधकांनी केला, आपल्याच लोकांनी केला. त्यामुळे पंकजा मुंडेंची नेमकी भूमिका काय? राजकारणामध्ये दगाफटका स्वतःच्याच पक्षातील लोकांनी केला, पक्षानं केला की देवेंद्र फडणवीस गटाने केला, ह्या सगळ्या गोष्टी एकदा तरी क्लिअर व्हायला हव्यात, असं सुद्धा एक मत आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.